नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळत आहे? अनेक बाजार समितीमध्ये काही प्रमाणात का होईना आज कापसाच्या बाजारात वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत सर्व महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव पाहूयात. पहिली बाजार समिती आहे किनवट. आवक आली आहे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे आठशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आलेली आहे तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार तीनशे एकवीस रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू. आवक आलेली आहे दोनशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे शेहेचाळीस रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. आणि पुढील बाजार समिती उमरेड. आवक आली आहे सहाशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे दहा रुपये, सॉरी सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.